तर मित्रांनो, रात्री सर्व घाई गडबड असल्यामुळे आपल्याला तसं काही जास्त शूट करायला भेटलं नाही, तर आता सकाळी तुम्हाला दाखवतो. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि ही आपली सुंदर सकाळ आजची. बघा सूर्यदेव बघा, एकदम शांत वातावरण. आणि आज आहे आमच्या घरी म्हाळ. घरी सगळी घरामध्ये सगळी गडबड चालू आहे आता. बघा गुरं सोडून घातलेली आहेत. गाय बघा, य य य गाय बघा का आत गेली. अ य पाडा आमचा. अ य य य बंड्या. हे आमच्या पाड्याला असं केलं की त्याला लय आवडतं, मान वर करणार मग. बंड्या ते तिथे पाडी बघा, आला बघा. असा हात लावला की त्याला परत लय आवडतं, स्वतः जवळ येणार मग. आता असं त्याला त्याला असं वाटतं असंच करत राहावं. आता पुढे गेलो की परत येईल पुढे. बघा आला, परत आला, बघा परत आला. वातावरण बघा काय मस्त वाटतंय. चला आपण पण जरा आता तयारी करूया घरातली, थोड्या मोठ्या म्हणजे छोटी मोठी कामं आहेत त्यांना मदत करूया. आज घरात म्हाळ असल्यामुळे सर्वच जण अगदी लवकर उठलेले आहेत आणि आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत, कारण घरात कार्यक्रम आहे त्यामुळे सर्व लवकर व्यवस्थित होणं गरजेचं आहे. सकाळी सकाळी असा मस्त सूर्यप्रकाश पडत असतो. मी आता आलो आहे जास्वंदीची फुलं काढायला. एक परडी फुलांची घरी नेऊन दिली, हे आता अजून काढतो. आहेत तशी फुलं खूप आहेत, त्यामुळे फुलांचा आणि तोटा नाही. बघा गुलाबसुद्धा आहेत, हे इथे गुलाब आहेत, खाली गुलाबाच्या पाकळ्या पडलेल्या आहेत, थोडीशी गुलाबसुद्धा काढतो. ह्या हिशोबात काकडी बघा, काकड्या बघा या किती मोठ्या आणि जून झाल्या आहेत. हे बघा काकड्या किती मोठ्या आणि जून झाल्या आहेत. हे बघा गणपतीला आलो तेव्हा एवढे नव्हते, आता जून झाले एकदम मोठे. इथे आहेत पूर्ण झेंडूची फुलं. आता आपण झेंडू घेतलाय, जास्वंद घेतलाय, गुलाब घेतलाय. अगोदर बेल बेलाची पानं दिली, जा पारिजातकाची फुलं ठेवली आहेत, सदाफुलीची आहेत. हे आहे आमचं कुलदैवत श्री जानाई विठोबा. आणि काका आता इथे भट भटजींनी सांगितलेले पिंडाचे गोळे तयार करण्यासाठी ते तयार करतोय.
फोटो काढू नकोस हा.
चिरा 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 तुम्ही.
ह्याला फोटो काढण्याचा काय भविष्य का काय माहिती. कुणाचा काढतो? माझ्या नवऱ्याचा. बाई, त्याला पण.
बर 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 मम्मी कुठं? आमच्या घरात कोणताही कार्यक्रम असला तरी सर्वप्रथम आमचा कुलदैवत जे आहे जानाई विठोबा, त्याची व्यवस्थित अशी पूजा करावी लागते. त्यांना व्यवस्थित त्यांच्या आसनावर बसून त्यांची मनोभावे पूजा करून त्यांना आवाज मारावा लागतो. हे आहेत माझे आजी आजोबा, आजी आजोबा, आत्या, परत चुलत आजोबा, म्हणजे सर्वांच्या नावाने आज पिंडदान करण्या करायचं आहे आम्हाला. म्हणजे जेवढे काय आमच्या घरात वाड वडील आजे पणजे पंजोबा खापर पंजोबा गेले असतील त्या सर्वांच्या नावाने पिंडदान करून त्यांना तर्पण द्यायचं आहे. आता आमच्या कुलदेवीची व कुलदेवताची काकी ओटी भरत आहे.
दे त्याला, दे त्याला खाया दे.
पूजा आता होत आली आहे तशी देवाची, कुलदेवताची.
इथे कोयता नाही, तिकडचं आहे ते बघ, तिकडे कोयता आहे.
तर भटजी आता आलेले आहेत घरी. भटजी जे काही पिंडदानाचे ज्या काही विधी आहेत ते भटजी करत आहेत. तर काका आमच्या कुलदेवतेची जी पूजा आहे ती आपली करत आहे. तर घरातील महिला व वाडीतील आमच्या सर्व महिला मिळून आता जेवणाचं काम पूर्ण करतायत, कारण की पाहुणे मंडळी येणार आहेत, तर सगळं त्यांची उठ बस सोय सगळी व्यवस्थित व्हायला हवी. आजही गावात वाडीतील किंवा आपल्या वाडीतील ज्या काही महिला असतील त्या एकमेकाच्या कार्यक्रमाला जाऊन, एकमेकाच्या घरी जाऊन जेवणासाठी हातभार लावत असतात व आपलं काम व्यवस्थित असं पार पाडत असतात.
त्रिविक्रमाय वामनाय श्रीधराय ऋषिकेशाय पद्मनाभाय दामोदराय शंकर्षणाय वासुदेवाय प्रद्युम्नाय अनिरुद्धाय पुरुषोत्तमाय दुःखमानाय शिवाय शिवमाय जनार्दनाय उपेंद्राय हरे श्रीकृष्णाय नमः. ओम भूर्भुवः ओम भुवः ओम महा
भटजी पिंडदानाचं काम करत आहेत, तर काका आमच्या कुलदैवताची विधिवत अशी पूर्वापार चालत आलेली वाडवडिलांनी दाखवलेल्या रीतीनुसार कुलदेवतेची पूजा करत आहे.
पिंडदानंच कर्म करीशे. समोर बघून घरच्या देवाचं स्मरण करायचं. देवशक्रो देवानां कवयस्पादवा देवाग्नमग्निं दीर्घमायुः. दक्षिणास्तांबूलं याच्यावर हा दक्षिणास्तांबूलं समर्पयामि. नारिकेल महाफलं समर्पयामि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सुफलास्तु मनोरथः. अक्षतटकां सर्वोपचारार्थे अक्षतान पान ह्या पा पानाला हात लावून नमस्कार करायचा, देवांचे पाय समजून नमस्कार करा. दीर्घमायु सबला संतु. सामनात पाणी सोडा.
पितर देवता पूजनंच कर्म करिष्ये. सोडा तामना तामना तामना.
थांबायच थोडा
आता ह्या तिळिया घ्या, याच्यावर याच्यावर आणि याच्यावर अशा टाका. हात पोचेल नाही तर हे जवळ घेतो तांबा.
बाप्या
हम्म, थोडं जवळ आलं जवळ.
हा इथे टाका. सोनू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां जानू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां विठोबा शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां अपसव्यं फडका फिरवा. आता हे पाणी अंगठ्यान द्यायचं, हे असं दो दोन दोन वेळा.
कुठे आहे तिथे?
हा या पानावर दोन वेळा, या दोन या शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृत्य स्वरूपाणां दोन वेळा,
तीन वेळा ना? एक केळीच्या फाट्यावर काय
त्याच्या पुढच्या दोन वेळा. हा जानू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां पुढे विठ्ठल शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृत्य स्वरूपाणां.
बाजू नको, केळीच्या फाट्यावर ठेव.
हात लावून नमस्कार करा. पितर बसले तशी कल्पना करू. पितर देवताभ्यो नमः नमस्कारं समर्पयामि. ह्या हातातलं पाणी तामनात सोडा. महालयसातंच पितर देवता पिंडदानंच कर्म करिष्ये. मागे सरका. यामी पिंड संस्था पितरा धूपदीपं समर्पयामि. या अंगठी आहे ना आत फिरवून ठेवा. हा आहे तशी. आता मोठा पिंड घ्या. हा असा ठेवायचा आणि मग असा सारखा करायचा.
पकडायचा कसा बघा,
असा असा ठेवा ठेवताना इथे ठेवा, इथे हा ठेवा. आता ह्या हातानं पाठी घ्या, घ्या पाठी, घ्या पाठी, घ्या पाठी. हा बस पाणी द्या. हे पितृव्य सोनू शर्मणाः काश्यप पाणी द्या. सोनू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः. दुसरा घ्या,
तसाच तसाच.
तसा ठेवा. मग हातानं असं जवळ घ्या, पाणी द्या. जानू शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः. तिसरा विठोबा शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः. पाणी द्या. त्यांची आई आहे,
हो ना, आई आईचीच तिथी आहे.
आई वारली ना.
हा
हा हा आता इथे घ्या, इथे आईचा पिंड इथे ठेवा.
आईची स्थिती आहे. कुठला उचलू?
हा बारका घे. आईचं नाव सांग.
गंगूबाई,
हा पाणी द्या, त्याला चिकटवून ठेवा हाय त्या पिंडाला. हा पाणी द्या. गंगूबाई शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां. पुढे जानूची बायको, त्याच्या पुढे ठेवा, त्याच्या पुढे.
जनाबाई,
हा आता असे ठेवलं तरी चालते, ते हात फिरवायला गावत नाही मग. हा द्या पाणी. जनाबाई शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणां. आता विठोबाची बायको
चिपकवा चिपकवा नीट. कोंडीबाई दाबा ते नीट,
कोंडीबाई शर्मणाः काश्यपगोत्राणां मसृतस्य रूपाणाम् अयं पिंड संस्था पितरः. पाणी द्या.
चिपकवा ते.
आता वडिलांचे भाऊ
विठ्ठल,
इथे इथे ठेवा, त्याच्या पुढे, त्याच्या पुढे विठ्ठल.
हा सख्खे भाऊ विठ्ठल.
हा तिकडे तिकडे त्या.
अरे
हा विठ्ठल शर्मणा पाणी द्या. काश्यपगोत्राणां रूपाणाम दुसरा होय,
विठ्ठलची बायको सांगायची भागीरथी
आधी भाऊ सांग, आधी भाऊ सगळे पुढे.
आणि भगवान भाऊ, चुलत भाऊ.
हा त्याच्या पुढे ठेव.
हा त्यांची पण तिथी आहे.
हा अजून त्याच्या पुढे, हा त्याच्या पुढे, त्याच्या त्या सोनूच्या पुढे, तिकडे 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 त्या हा पाणी द्या.
त्याच्या पुढं सोनूच्याच तिथं, सो अहो सोनूच्या तिथं.
हा कोण म्हटलं?
हा भगवान.
भगवान जन्मना हा गाजगोत्राणम मसृतस्य रूपाणम दोनच.
अजून नाही का चुलत विठ्ठल.
हा घ्या. विठ्ठल शर्मणा हा गाजगोत्राणम मसृतस्य रूपाणम अयम पिंड संस्था पितरः झाले.
हा त्या तेवढेच.
हा आता त्यांच्या बायका त्यांच्या पाठी लावा.
विठ्ठल
सवाशीण सवाशीण असेल तर मला सांगायचे.
सवाशीन नाही, सवाशीन नाही, सवाशीन फक्त जानूचीच आहे.
हा हा पाणी द्या. हा ही कुठची ती मला मग सांगा.
ही भागीरथी दुसरी नाही, दोघांना नाही, दोघांचे निर्वशित दोघं.
हा दुसरी घ्या आता. हा हा ते मग सोडा सोडा सोडा.
हां
हा वडिलांचे भाऊ झाले. आता वडिलांच्या बहिणी यांच्या आत्ते.
हां एकच आहे, म्हणजे वारलेली आहे अगोदर एकच आहे.
हा ठेवा पुढे, ठेवा इकडे. हा ठेवा पुढे, त्याच्या पुढे ठेवा इकडे. हा इथे इथे.
तिथं नाही. हा ठेवा हा ठेवा.
हा ठेवा इथे ठेवा इथे. हा ठेवा. नाव झालं. पाणी द्या.
तिचं नाव बाया, बाया बाई काहीतरी म्हणायचे, बाया.
हा ते बया धरूया आपण. हा पाणी द्या.
हां धरा बाया धरा.
बया जन्मना हा गाजभगोत्राणम मसृतस्य रूपाणम एकच त्याच्या.
हां एकच, म्हणजे बाकीची लग्न झालेली,
हा
वडिलांच्या बहिणी दोन सगळी.
सगळी तिकडे दिलेली, ती गेलेली
हा मग दिलेली
दिला दिले दिले.
तिथं त्यांनी नाही नाही दिलेलीचं पण सांगायचं आहे.
हो वडिलांच्या
ते मग
हा मग सखूबाई
बहिणी. हा
मग तीन आहे.
तीन आहेत मग.
हा मग ते घ्या ना.
हा
वडिलांच्या बहिणी यांच्या वडिलांच्या.
हा जेवढ्या आहेत पण. हां सोनूच्या बहिणी सखूबाई एक,
हा सोनूच्या बहिणी. हा एक झाली ना. आता त्याच्या पुढे. हा ऐकतो.
सखूबाई
सखूबाई जन्मना हा गाजभगोत्राणम मसृतस्य रूपाणम.
म्हणजे हिचं नाव काय जंगलीचं, मोठे जंगलीचं
मग तिचं काय आवडतं का?
तायगी धरा. चला
हा ठेव.
काहीतरी सांगा चला.
हा त्याला घ्या पुढे. समर्पयामी.
गंध हा बघा
मोठ्यापासून
हा मोठ्या चंदनम समर्पया. आता सगळ्यांना एक एक लावित जा तिकडे बारके पासून.
इकडून पहिला तुमची हा.
इथे घ्या.
तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस पिंड आम्ही काढले. म्हणजे वडिलांकडचे, वडिलांचे आजोबा पंजोबा, खापर पंजोबा, त्यांची मुलं, वडिलांच्या आईकडचे म्हणजे आ वडिलांच्या आईकडचे आईचे आजोबा पंजोबा वगैरे, त्यांची त्यांची भावंडं वगैरे सगळे, सर्वांचे पिंड करून सर्वांच्या नावाने नावानिशी सर्वांना पिंड अर्पण केलेले आहेत, पिंडदान.
देवताते चंदनम समर्पयामी. माका पांढरं फुल स्थापित दीपं समर्पयामी. बस. आता तात्पुरता हा गुळाचा नैवेद्य घ्या आणि मागे दाखवा. मग जेवणाचं कधी होईल तेव्हा नंतर जा. नैवेद्य बघा. नैवेद्यार्थे अंशाजोज महागुळखाद्य नैवेद्यम. गोल फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. गंधात फुल बुडून वडिलांच्या पिंडावर ठेवा. महानैवेद्यम समर्पयामी. मोठ्या मोठ्या पिंडावर, मोठ्या पिंडावर वडिलांच्या.
गंध आहे बघा वडील. हां
आता ही पितरांना दक्षिणा.
हा अजून हातावरून पाणी सोडा. हे पाणी नारळावर आणि दक्षिणे तांबूलम समर्पया. सरळ हातावरून सोडा, सुपारीवरही सोडा. दक्षिणा तांबूलम समर्पयामी. हे वरच्या आणि हे पाणी तीन वेळा चेहऱ्यावर दे.
ही देवाची पूजा झालेली आहे आता. तसेच पिंडदानही झालेलं आहे. पिंडांची पूजा वगैरे सर्व आजे वाडवडील, आजे पणजे, नाही निर्वशी जे कोण होते, आईकडील, वडिलांकडील सर्व.
त्या बाजूला एकदा दे असं पाणी, मध्ये एकदा दे आणि या बाजूला हे पाणी घे, पळीन घे. ओम पिंडसंस्था पितरः धूपं दर्शमयामी. त्या बाजूला पिंडसंस्था पितरः दीपं दर्शमयामी. ह्या बाजूला पिंडसंस्था पितरः धूपदीपं समर्पयामी. असा हात लावून धरा मोठ्या पिंडांना. इकडे इकडे इकडे.
मोठ्या मोठ्या मोठ्या
हा आहे तसं आहे तसं आहे तसं आहे तसं.
हात लावा पिंडांना,
सोनू शर्मणाः काशीभगवत्राणां वसृतस्वरूपाणां जानू शर्मणाः काशीभगवत्राणां वसृतस्वरूपाणां विठोबा शर्मणाः काशीभगवत्राणां वसरुत्य स्वरूपाणां. तीन वेळा आपल्या छातीला हात लावून घ्यायचा. वीरम्मे दत्तपितरः वीरम्मे दत्तपितरः. अक्षर टाका पिंडावर. पिंडस्थानेन शांते पुष्टे तुष्टे चातू. हातातलं पवित्र घ्यायच्यात ठेवा. जेवण करताना आखीत लावताना ते बोटात घालायचं.
पाया पडा सगळ्यांनी.
हा सगळ्यांनी कोणते या इकडे पाया पडा.
गर्भ हे काढून ठेवायला नाही.
ते मग सांगतो मी.
ये जा, पाया पडून घ्या काका.
पायाचेच वांदे होते.
इथे थोडासा प्रॉब्लेम आहे, गाडीचा मार आहे ना, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम आहे.
हा हा बरोबर बरोबर.
कलर सेम बाबा वगैरे आता थोडा थोडा धीर चेपतो पाय.
हम्म, हे बघ,
हा चालेल.
पाया पड बस.
आहे ना जातात जेवण.
अरे भोपळा बाद झाले, बाकी नारळ डोक्यात दुखत नाही, बळ सर्व
ए तू पाया पडलं पडलं ना पाया? ए यो पडला पाया.
एक लावून नाही लावला
होय बिळे दिले
बाबू फुलं आण मग थोडी.
आता तुझं फोन येता बहीण सांगतात यजमान उभे राहू पुढे.
नाही, आम्ही फोन आता करणार होतो. हा आता
काका जवळ राहा.
जय देवा स्वामी देवता महादेव पितृदेवता. तुमचं नाव काय आणि तुझं?
चंद्रकांत बाबू.
चंद्रकांत आणि बाबू या लेकरांनी आपल्या पितृपक्षात जे काय तृतीयाच्या तिथीला जी काय पिंडदानाची वडिला वडील आजोबा पणजोबा यांच्या नावाने पिंडदान करून जी काय ब्राह्मणाला बोलावून पिंडदानाची विधी केलेली आहे त्याप्रमाणे ती पावन करून घ्या. तसं त्यांच्या गोत्रात जे कोण पितर मयत झाले लहान मोठे त्यांची आठवण करून त्यांचं पिंडदान केलेलं आहे. तसं आईच्या गोत्रात जे कोण पितर मयत झाले लहान मोठे त्यांचं पिंडदान केलेलं आहे. आणि चुकले माकले जे कोण पितर आहेत त्यांचं पिंडदान केलेलं आहे. त्याप्रमाणे त्या देवतांना तुम्ही पावन करून घ्या. चुकले माकलेला पितर कोण असेल तर त्या पितराची समज द्या, त्याला समज घ्यायला लावा. आणि ह्या लेकराने जी काय पितृपक्षात ब्राह्मणाला बोलावून जी काय पिंडदानाची विधी केलेली आहे त्याप्रमाणे तू त्या पितरांनी पावन करून घ्या. या लेकरांना शारीरिक अनुपत काय असेल ती दूर करा. इच्छित मनोकामना त्यांच्या पूर्ण करा. चूक अपराध काय झाले असली तर माफ करा. आणि इथल्यापासून मुंबईपर्यंत जी जी काय यांच्या कुटुंबातील अवलाद आपला तुमची संपदा आहे त्यांना सगळ्यांना सुखी ठेवा. केलेली विधी मान्य करून घ्या, संतुष्ट व्हा, समाधानी व्हा आणि शुभ आणि मंगल असा आशीर्वाद तुमच्या लेकरांना द्या. आणि अशी पुढे सेवा करून घ्या. महाराजांनी ही केलेली सेवा मान्य करून घ्या.
तर आता पिंडदानाच्या सर्व विधी पूर्ण झालेल्या आहेत, पिंडदान करून झालेले आहे. तसेच जेवणाचं सुद्धा काम बऱ्यापैकी झालेलं आहे, जेवण तयार झालेलं आहे संपूर्ण.
काय असेल ना केलेलं त्यांनी.
जेवणाची थोडीफार तयारी रात्रीच करून ठेवली होती, त्यामुळे जेवणाचं पण काम लवकर आटपलं. आणि भटजी पण सकाळी लवकर आल्यामुळे पिंडदानाच्या विधीसुद्धा लवकर झाल्या. पाहुणे मंडळीसुद्धा आता आलेली आहेत, काही यायची बाकी आहेत, काही लांबून येणारी पाहुणे मंडळी आहेत. तर सग सर्व पाहुणे मंडळी जेव्हा येतील तेव्हा काही आमच्या समाजाच्या पद्धतीच्या विधी पिंडदानाच्या करायच्या बाकी आहेत, त्या राहिल्यात, त्या करायच्या आहेत आता.
बाई बाई माझी आई तू आज <clears throat> साहस करावी औषधी पांड.
होय माझे.
त्या दिवशी माझी आई आज वडिलांची आणि आज आईची थीत धरली.
होय माझे.
आज वाट वडील नाही निर्वशी मरून गेले. त्या दिवशी माझी आई आज स्थितीला मिळवायचं धरलं. त्या दिवशी माझी आई आज पाच नारळ विडं ठेवलं.
होय माझे.
आज होती ती सवाशीन गेली, त्यांना होती ती त्यांना उभी करावी.
होय माझे.
आज होती ती बाईची वटी बाई मान करून घ्यायला लावावी.
होय माझे.
आज सवासनीची होती सवासनीला उभी करावी.
होय माझे.
तिची होती होती वटी घेऊन तिला मुग- <clears throat> आनंदाने उभी करावी.
होय माझे.
त्याप्रमाणे खांडाच्या आज साती असरा बाया त्यांचा होता तो मान काढला.
होय माझे.
त्यांना होत्या त्या उभ्या करून त्यांना होत्या त्या बा- <clears throat> राशीला उभ्या कराव्या.
होय माझे.
त्याप्रमाणे नाही निर्वशी आज तुम्ही काका तुमचं मरून गेलासा.
होय माझे.
पण भाऊ आज तुम्ही मरून गेलासा. पानाच्या वेळा सुपारीच्या वेळा उभं राहून फळाच्याला फळ ठेवलं, पानाच्याला पान ठेवलं, सुपारीच्याला सुपारी ठेवली.
होय माझे. होय महाराज. होय महाराज.
त्यांनी होती ती उभी मान करून घ्यावी.
होय महाराज.
त्याप्रमाणे आज गावमध्ये तिची वर्धेश्वर महादेश्वराची समज तू द्यावावी.
होय महाराज.
त्याची होती ती काहीतरी अडी अडचण असेल, कुणाचं आडवा टेडवा असेल तरी तुझ्या पायाजवळ घालून ठेवावं.
होय महाराज. होय महाराज.
वाडवडील निर्वशांना त्यांना उभं करावं.
होय महाराज.
बारा बंधन लागलं असलं तरी तू मागं हटवून ठेवावं.
होय महाराज.
त्याप्रमाणे कुणाचं बैबत्ती असेल दैदात कसाळा असेल, आज पंचगरी गारुडी असेल, असल बाहेरचं कुणाचं भगत भाषा असेल, तुझ्या पायाखाल चौराशी ती तुझ्या पायाखाल घालून ठेवावं.
होय महाराज. होय महाराज. होय महाराज. होय महाराज.
कागावळीचं होतं त्या कागावळीला तू मा- उभी करावी.
होय महाराज.
अशा रीतीने फुलना फुलाच्या पाकळीने काम केलेलं मान्य करून घ्यावं आणि राखण राखवाली धरावीस आणि सांभाळतो करावा.
होय महाराज. हर हर चोंबल.
तर ह्या आता आमच्या धनगरी समाज पद्धतीतील काही विधी आहेत. म्हणजे जे काय पाहुणे मंडळी किंवा तिरायत माणसं जी काय आपल्याकडं पितृपक्षात म्हाळा दिवशी आलेले असतात, ज्यांना आपण निमंत्रण दिलेलं असतं, त्या निमंत्रणाला मान देऊन ते येतात. त्यांच्या पायावर दुधाने आणि दह्याने त्यांच्या पायाचा अभिषेक करून त्याच्यावर फुलपुष्प वाहून त्यांना मान दिला जातो व त्यांच्या पायांची पितरांच्या रूपानेच ते आपल्याकडे आलेत म्हणून त्यांची पूजा केली जाते. आता ही जी काही जेवढी पाहुणे मंडळी पितरांच्या रूपाने जेवढी पाहुणे मंडळी आलेली त्यांचे आपण पाय धुवून त्यांच्या प्रणाम केल्यावर त्यांनी जेव्हा आपल्यावर डोक्यावर फुलांचा एक आशीर्वाद म्हणून फुलं ठेवली, ती फुलं परत एका केळीच्या पानावर घ्यावी लागतात. ती केळीच्या पानावर आपल्या डोक्यातली सगळी फुलं, पागोट्यातली सगळी फुलं खाली उतरवून त्याच्यावर नवरा बायकोनी जोड्यानी हातात एक नागवेलनीचं पान घेऊन त्याच्यात त्यावर बायकोनी दूध ओतायचं असतं आणि ते दूध नागवेलनीच्या पानाने त्या फुलांवर व्हायचं आणि परत उलटं करून कोपराने व्हायचं.
पाणी घे.
अशा पद्धतीची विधी असतात, ज्याला आमच्या धनगर समाजामध्ये सपळोक सोडणं असंही म्हणतात.
थोडं पुढं सोड. हा घे मग आता.
तू जरा पाणी पाच वेळा, पाच वेळा, पाच वेळा वर.
हा हा तिथं पाच वेळा तिथं पहिला जरा सोडायचं आणि
हा, तसंच तसंच करायचं. थोडं थोडं
वर घ्या,
मागं करायचं.
बस.
घे पुढं चल मम्मी. त्याच्यात
जास्त होत जरा जास्त होत.
थोडंसंच फक्त त्याच्यात टाका आणि उचला. हा
हा, बस.
हा,
बस.
ते भांडा दे हळद कुंकू
मागे सरा, दोघांनी एकदम पाया पडा.
समोरून, तू समोरून ये मम्मी, तू समोरून.
समोरून. थांब थांब थांब, हे घे. दोघांनी ह्याच्यावर तांदूळ ठेवा. हा, सोड तांदूळ. हा, दोघांनी सोडायचं सगळं. हा, ही फुलं घ्या. सोडा. डोकं लावून पाया पडा दोन बाजूनी. हा,
ते अंगठे दूध कमी वापरा, कोंबडीवर पाणी येणार, नाही तर सगळ्या चिखल होऊन जाईल.
होय, वाहत राहील, थोडं थोडं वापरा. हा, बर. होय होय
तिकडचं त्या पिशवीत भरून चालू असेल ना फुलं.
हो हो ठेवलं.
चला आता तुम्ही बाकीचे पडा. ए बाबू थांब हा मला दिसून येते.
जावाई पाटतो.
थांब हा, माझी पाय पडू नको, माझं अजून काम आहे.
हळूहळू हळूहळू.
आवडीने सांगते आता
तांदूळ करून नको सावशीत पडूया पाया.
तांदूळ कोण गोष्ट. हा
तसं आमचं वडेकर गुन्हे.
हा,
चला आता जाऊया.
हा.
पडा आता तुम्ही पाया.
लाईट ऑन आहे.
ऑनलाईन.
आहेत ना.
आता या पिंडदानाच्या सर्व विधी पार पडल्याच्या नंतर भटामार्फत जे काही शास्त्रोक्त पद्धतीने जे काही केलेलं पिंडदान आहे, अधिक आमच्या समाजाच्या पद्धतीने जे केलेलं जे काही सप्रोग सोडणं किंवा दूध देणं हे हे सर्व एका याच्यात ब- सर्व वाहत्या पाण्यात सोडलं जातं. तर सर्व विधी पार पडल्यानंतर आलेल्या पाहुणे मंडळींना जेवणासाठी आग्रह केला जातो. जे काही आम्ही जेवणकार म्हणून जोडी, निर्वशी, निमो वगैरे सांगितले होते, जवळजवळ नऊ जोडी आम्ही सांगितली होती. परत निर्वशी होते, कुमारिका होते, त्या सगळ्यांना गंधपुष्प लावून, गंध वाहून त्यांना जेवणासाठी आग्रह केला. अशा प्रकारे सर्व विधी पार पडल्या आणि आलेली जी काही पाहुणे मंडळी होती ती अगदी तृप्त होऊन गेली.